नमस्कार सर्वांना. दिवाळीचा गोड गोड फराळ खाऊन सर्वांना कंटाळा आला की या मस्त खमंग कुरकुरीत अशा तिखट पुऱ्या नक्की करून बघा. दिवाळी फराळात हा पदार्थ असतोच किंवा नंतर केला तरी चालतो. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूयात आपण. आणि तुम्ही पाहू शकता छान खमंग आपल्या तिखट पुऱ्या झाल्या आहेत. पट्टदिशी संपतात, नक्की करून बघा. तर इथं 2 वाट्या मैदा आणि 2 वाट्या बेसन पीठ चाळून घेतलं आहे. नंतर त्यात ओवा हातावर चोळून घालायचा आहे. चवीपुरतं मीठ व तीळ घालायचे. इथं हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर याचा ठेचा आणि ओवा घालायचा आहे थोडासा ठेच्यामध्ये वाटताना, म्हणजे चव छान येते. तुम्हाला झणझणीत पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही मिरचीचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. इथं तेलाचं मोहन घातलं आहे मी 4-5 चमचे. एका वाटीला 2 चमचे या प्रमाणात आपण मोहन घालू शकतो. हळद, वाटलेला ठेचा, इथं कडकडीत तेलाचं मोहन आपण आधीच घालून घेतलं आहे. आता पाणी घालून पिठाला छान मोहन चोळल्यावर पाणी घालून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. वरून कसुरी मेथी घालायची आहे आणि पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं आहे. अर्धा तास गोळा तसाच ठेवून द्यायचा आहे आणि नंतर छोट्या छोट्या पुऱ्या लाटून कडकडीत तेलात तळून घ्यायच्यात आणि नंतर खायला घ्यायच्यात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोथिंबीर भरपूर चिरून घालायची आहे. छोटासा गोळा घेऊन पुऱ्या लाटायच्यात. नक्की करून बघा आणि नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इथं आपली पुरी लाटून तयार झाली आहे. तुम्ही हव्या त्या आकारात लाटू शकता, छोट्या मोठ्या. इकडं आपलं तेलही तापलं आहे. तेलावर छान मंद गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्यात.
रामं रमेकं भजे रामे रामरामरामं रामाय तस्मै नमः. रामाय सीताय नमः. रामस्य राघवोत्तमं रामे भौम्यं भौनामो रामरामरामेति रमे रमे रामे.